राज्याच्या विधानसभेच्या सभागृहात रमी खेळण्याचा आरोप असलेले कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिक रोडमध्ये एका कार्यक्रमाला आले असता त्यांच्यावर इथल्या दुर्गा उद्यान मंदिराजवळ पत्ते फेकण्याचा प्रयत्न शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आला. ठाकरे गटाचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भैया मनियार, योगेश गाडेकर, योगेश देशमुख, निलेश शिरसाट, सागर निकाळे, स्वप्नील आवटे, वैभव वाडेकर, अश्विन पवार, विजय भालेराव, आकाश उगले, राजू मोरे, अनिल गायके, किरण डहाळे आदी नाशिक रोडच्या समस्यांबाबत विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी गेले होते. त्याचवेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे एका कार्यक्रमाला येणार होते. हे कळताच ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक झाले आणि कोकाटे यांच्यावर पत्ते फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देवी मंदिर इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं छत्री वाटप कार्यक्रम सुरू असताना शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊन हे पत्ते फेकलेत. या प्रकरणी पोलिसांनी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भैया मनियार, योगेश देशमुख, निलेश शिरसाट आदी शिवसैनिकांना ताब्यात घेतलाय.
पीक नाहीये, पूर्ण सोयाबीन आउट झालेले आहे. आणि हे प्रॉपर माणिक कोकाटे सिन्नरचे असल्या कारणाने आम्ही यांना माझ्याकडे पाच जण होते म्हणून म्हणलं सहा जण लागते रमी खायला, म्हणून माणिकराव आलेले आहेत, चला सहा जणांची फील्ड होऊन जाईल म्हणून मी इथं आलो. आणि मी सिन्नरहून आलो, माझ्या शेतातून आलेलो आहे. पा- इतकी भयानक परिस्थिती शेता सिन्नरचा प्रॉपर असून, कृषी मंत्री सिन्नरचे प्रॉपर असून पानसळ्यामध्ये कधी अजून आले नाही, पानसळ्यात कधी बघितलं नाही. आम्हाला जनावरांना चारा नाहीये म्हणून आम्ही म्हणलं रम्मी खेळायला या आमच्या बरोबर, आम्ही पाच जण आहे, सहा जण लागताय फील्डला, तर याच्यात आमचं काय चुकलं?
तुम्ही तुम्ही अं, शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आहात आणि अं, तुम्ही हे आंदोलन इथे करत आहात, काय
उपजिल्हा प्रमुख आहात.
नाशिक रोडला
त्यामागचं हेतू?
हा, आंदोलनचा विषयच नव्हता.
नाशिक रोडला ठेवायचं.
अचानक आम्हाला कळालं का ते आलेले माणिकराव, म्हणून आम्ही अचानक त्यांना भेट द्यायला जाऊ तर पोलिसांनी आम्हाला अडवलं. त्यांना हे विचारायचं होतं का तुम्ही प्रॉपर सिन्नरचे असून आमच्या सिन्नर तालुक्यात तुम्ही येत नाही भेटायला शेतकऱ्यांना, आणि तुम्ही रम्मी खेळामध्ये म- मस्त आहात, मग राजीनामा राजीनामासाठी आम्ही वर आलो होतो.
दरम्यान यावेळी तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्यानं शिवसेना ठाकरे गट तसंच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ घोषणा युद्ध झालं.
काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, कोकाटे साहेब आगे बढ़ो, कोकाटे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, कोकाटे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विनाकारण कुठल्याही मा- चांगलं काम करणाऱ्या माणसाला बदनाम करायचं या ठिकाणी षडयंत्र होत आहे.
यांची भूमिका किंवा कोकाटे साहेबांनी कोणत्याही प्रकारचं गैरकाम केलेलं नाही.
पण त्यांच्या अंगावर
त्यांच्या अंगावर पत्ते फेकले हा हा पूर्वनियोजित शेट षडयंत्र आहे आणि घरा घरा
षडयंत्र आहे. पोलिसांनी हे सगळं पाहिलंय, पण पोलिसांनी का कुठली मध्यस्थी केली नाही.
मा याला बोलू द्या आधी, थांबा, बोलू द्या.
माझं म्हणणं असं आहे की विधानसभेत सुद्धा जे पत्त्याचं त्यांच्या मोबाईलवरती आला होता ते स्वॅप करत होते, म्हणजे आलेली जाहिरात ते पुसून टाकत होते.
कार्यक्रम संपलाय.
डिलीट करत होते, डिलीट.
विरोधकांनी ही खेळी केली आणि मुद्दाम काहीतरी चांगल्या माणसाला स्पष्ट वक्तेपणा चांगला बोलणार बोलणार
पण आता अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम होत आहेत आणि अशा वेळी हे पत्ते फेकले जात आहेत.
पत्ते फेकले जाते म्हणजे
पोलिसांची जबाबदारी होती. पोलिसांनी हा कार्यक्रम उधळून लावून दिला.
त्यांना आमचा कार्यक्रम उधळून लावायचा प्रयत्न करतो.
पोलिसांनी थोडा पुढाकार घ्यायला पाहिजे होता.
दहा मिनिटं मामा बोला, मामा.
जर ऑलरेडी हा कार्यक्रम हा कार्यक्रम जर ऑलरेडी इथं होणार आहे, मनोहर कोरडे किंवा इतर कार्यकर्ते मिळून आम्ही हा कार्यक्रम घेणार आहे.
कोकाटे
पोलिसांना अगोदर माहिती होतं, त्यांनी पूर्वनियोजित हे सगळं घडून आणलं आणि पोलिसांनी बघायची भूमिका घेतली. खरं तर प्रशासनावर आमचा आरोप आहे, एवढ्या मोठ्या मंत्र्याची गाडी आता सर्रासपणे कुणी चार लोक येऊन अडवतात आणि अशा पद्धतीने त्यांच्या अंगावर पत्ते फेकतात आणि त्याची बातमी पूर्ण महाराष्ट्रावर दाखवली जाते. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बदनाम करण्यासाठी प्रशासनाचा सुद्धा मदत होते का?
पत्ते खेळणे पत्ते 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 फेकणारे माणसं.
राज्य त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यासारखा असा काही मोठा प्रकार घडलाच नाही. जेव्हापासून माणिकराव कोकाटे साहेब अध्यक्ष झाले किंवा मंत्री झाले त्या पदाचे, तेव्हापासून जेवढे कृषी खात्याचे कामं पुढे आलेत याचा कुणी आढावा घ्यावा. कारण का साहेबांचं काम हे पूर्ण जिल्हाभर नाही तर पूर्ण राज्यभर आहे. याची संबंधितांनी काळजी.
आगे बढ़ो, महाराष्ट्र का कृषी मंत्री कैसा हो,
माणिक कोकाटे.
अरे महाराष्ट्र का कृषी मंत्री कैसा.
यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असल्यानं पुढील अनर्थ टळला. मात्र या कार्यक्रमादरम्यान नागरिकांची मोठी गर्दी झाली होती, तर थोडी वेळ वाहतूकही मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.